नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे फोनपेचा ॲप वापरून व्यापाऱ्याची फसवणूक करणारे सक्रिय. गर्दीचा फायदा घेऊन व्यापाऱ्याकडून माल घ्यायचा व फोनपेचा ॲप वापरून बीप वाजवायचा. व्यापाऱ्यांना सक्सेसफुलची स्क्रीन दाखवून फसवणूक करणारे Digras शहरात सक्रिय झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक Digras येथे गौरव दुद्दलवार यांच्या दुकानात गेल्या दोन दिवसापासून सदर प्रकार काही ग्राहक करीत होते. फोनपेची स्क्रीन सक्सेस दाखवून बीप वाजून फोनपेचा ॲप वापरणारा आज पुन्हा गौरव दुद्दलवार यांच्या दुकानात सदर इसम आला. त्याने दोन दिवसापासूनची युक्ती आज सुद्धा वापरली. आठशे रुपयाचा माल घेतला व फोन पे झाल्याचे दाखविताच गौरव दुद्दलवार याने त्या इसमास पकडले, परंतु तो इसम पोबारा करून गेला. व्यापाऱ्यांनी आपल्या अकाउंटला पैसे जमा झाल्याची खात्री करणे गरजेचे असून ॲपद्वारे तुमची सुद्धा फसवणूक होऊ शकते. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.